बाजून एकटा आहे. आजचं एक कर्जतकरांचं सौंदर्य.
सुटला.
सुटला.
पहिला सेमी या मैदानातला सुटला आणि आठ गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे.
आठ गाड्या पळतात, आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय पहिल्या सेमीचा विजेता?
कोण लढत चालू आहे. पलीकडे या ठिकाणी टिटवी पळतोय, अलीकडे शंकर आहे, मध्ये लाडू आहे. दोघात लढत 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 शेवटला कुणी बाजी मारली?
अलीकडे शंकर पाला, मध्ये लाडू पाला, पलीकडे टिटवी पाली,
लढत झाली तिघात. अलीकडे शंकर, मध्ये बादल आणि पलीकडे टिटवी, तिघात काटाकीर लढत झाली.
मध्ये बादल पाला,
पंचांचा पण आता कस पणा लागणार आहे. सोडा.
शंकर बादल की टिटवी तिघात लढत.
अय मधनं चालणार. माग दोन वळला या मैदानातला.
सगळ्यांच्या नजरा आता स्क्रीनला लागल्या.
सुमित.
पुढं लक्ष लावा, निकाल मिळणारच आहे.
साठी सज्ज.
सोडा दोन सोडा.
सुटल्या.
सुटला सेमी या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आहे.
कोण होतोय दुसऱ्या सेमीचा विजेता?
कोण होतोय
लढत चालू आहे. पलीकडे भादा भादा साज आहे. अलीकडे इकडे दोघात लढत, अलीकडे महबूब पळतोय. महबूब की पलीकडे भादा, दोघात लढत लढत.
का दोघा तिसऱ्याचा लाभ झाला.
अहो पब्लिकला विनंती आहे, समोर जमत नसेल, गाड्या चुकवता येत नसेल तर थांबू नका हो. सर्व गाड्यांना स्पीड आहे बघा, डायरेक्ट टॉप गिअरच्या गाड्या आहेत.
लढत झाली दोघात, सुंदर अशी काटाकीर लढत झाली. ऐका ना, पेंटिंगला ठेवा, तिसरा सुटल्या परत द्या. किती किती सेमी फायनल दोनचा निकाल, दोनचा निकाल या ठिकाणी दोन गाड्यात आटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल दोन गाड्याला या ठिकाणी सामना निकाल दिला जातोय. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी जय मल्हार प्रसन्न आणि वेले माने कळा आणि तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आई गावती प्रसन्न कालाजी कृष्णा शंकर पाटील मांगरो या दोन्ही बैलगाडी च्या 3 मध्ये 8 गाड्या आणि 8 गाड्या गाड्या सुटल्या. तिसरा सेमी सुटला.
सेमी फायनल या मैदानातील तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या पळतायत. तिसऱ्या सेमीचा विजेता कोण? आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा लढत चालू आहे.
कोण बाजी मारतोय? पलीकडे घरचा असतात, अलीकडे किस्मत लक्ष आहे. दोघात लढत चालू आहे, परंतु बाजी मारली किस्मत आणि लक्ष.
सुंदर गाडी पोहोचली आहे. लक्ष वर्चस्व.
गाडी किस्मत नुसती बैल पळून चालत नाही, त्याला ड्रायव्हर सुद्धा चलाक लागतो, तरच हे बैलगाडीचं क्षेत्र आहे.
सेमीफायनल 3 चा निकाल. सेमीफायनल 3 चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी I Gavdev Prasanna Gopal Baba Maharaj Jai Malhar group Chinchpada Kalyan यांचा लक्ष. या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पाहिली.
सुटला सेमी या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये 8 गाड्या आणि 8 गाड्या या ठिकाणी लढत पाहायला मिळते.
जय तांडोबा उत्सवानिमित्त आयोजित केलं कर्जतकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील लढत.
सुंदर सुंदर गाड्यामध्ये सुंदर असं लढत.
इकडे घरचा साथ, इकडे बघा सुंदर गाडी पोहोचते
इकडं भुंगा आणि मेहरबान.
आणि
भुंगारी मेहरबान शरीरवान. मात्र आपलं अभिनंदन आहे.
गड क्रमांक 4 सेमी 4 चा निकाल आहे. सेमी फायनल 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी आई एकविरा ग्रुप कोदोले दुर्वादानंद मोहिते नसरापूर या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पाहिली. राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील
घ्या गती घ्या.
बैलगाडी शर्यत आणि गाड्या
सुटला
सुटला या मैदानातला सेमी फायनल 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू आहे.
सुटल्या.
कोण होतोय पाचवा बैलगाडी मालक फायनलला पात्र? पलीकडे सुंदर, अलीकडे
पलीकडे पुष्पा पळतोय, अलीकडे इकडं
इकडं लोखा आणि बजरंग, तिकडं पुष्पा, दोघात लढत आणि निर्वाण वर्चस्व.
लुखा आणि बजरंगचा
निर्वाद वर्चस्व लुखाच
विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसल्या चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. कैलासवासी सुरेश कृष्णा मसने SKM group Shelu, Ravi Sheth Masne Shelu यांचा मोठ्या लक्षाची पैदास पाहिले. बजरंग पाहिला, बजरंग सोबत पाहिला फातिमा अरमान शेख लक्की ग्रुप शेलूकरांचा लोखा बाय.
गावचा सासवाला शेलोकरांचा आणि आला गोटी आला पुढं. गोट्या बघा
अभिनंदन विनायक शेठ तरे, फातिमा अरमान शेख.
दिसतोय तरी चड्डीवर.
सुटला सेमी या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये काटा लढत चालू आहे.
सुटला. सुंदर अशी लढत सुरू झाली.
कोण होतोय फायनलला पात्र? मध्ये घरचा साज बोलतोय, तिकडं सोने, कोण बाजी मारणार?
तिकडे सम्राट
आणि इकडं बाजी मारले सिकंदर आणि सम्राट
सिकंदर सम्राट.
सम्राट.
पंकज ड्रायव्हर चांदपकर. बाजीराव सरकार कोशाणे या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचं त्यावर बसल्या पंकज ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. श्री बाल दिगंबर प्रसन्न सोनू शेठ भोपतराव खडाव आणि संग्रामभैया सिंह उगलेवाडे यांचा सिकंदर पाहिला. सिकंदर सोबत पाहिला ओम साईराम प्रसन्न आकाश संभाजी खडे उकरोल आणि कल्पेश मशे उकरोल यांचा पब्लिकचा बेताज बादशाह सम्राट पाहिला. गाडी फायनल साठी पात्र.
सुंदर गाडी पळाली.
सम्राट आणि सिकंदरची गाडी, ज्या गाडीनं इतिहास, काय त्यांना बोलायचं. अहो मुका प्राणी पद्धतीच्या वाटा हे करू नका.
सुटला. सेमी या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये 7 जणातच लढत चालू आहे. कोण होतोय सातवा बैलगाडी मालक फायनलला पात्र?
कसा कॉकटेल पळतोय तिकडे, लारा पळतोय.
सुंदर अशी लढत चालू आहे. कोण बाजी मारणार? दोघात लढत चालू आहे. पलीकडे कोण होतोय फायनलला पात्र? लढत काटा किर्र अशी लढत झाली.
कारण तीन फेऱ्याचं मैदान हे त्यांच्यासाठी नवीन आहे. त्यांनी आज या ठिकाणी करून दाखवलं.
बघा शेवटचा सेमी 8 सुटण्यासाठी सज्ज. 1 ला ओम साईराम प्रसन्न मनीष रमेश मात्रे पडगे पनवेल. 2 ला साई तुंगामाता प्रसन्न स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरे कर्जत. 3 ला अग्निमाता प्रसन्न जिशान रणजित मुकादम पिंपळस भिवंडी. 4 ला प्रतीक रामदास मुसले तिसा बिरवेशम भुईसावरे बदलापूर. 5 ला
पेंटिंग आहे का?
हा पेंडिंग आहे.
कालिकामाता प्रसन्न देवांशी साजन शेट्टे पिंपळोली सर्जा विठ्ठल ग्रुप पिंपळोली. 6 ला जांताराजा ग्रुप वारदोले आणि 7 ला गारुदेव प्रसन्न रमेश शेठ कडून भालिवडे कर्जत.
गड क्रमांक 7 चा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक 7 चा निकाल हा पेंडिंग आहे. नका दाखवू आता स्क्रीनवर. पंच घेतील निकाल येऊन, निकाल दाखवू नका आता स्क्रीनवर.
अहो आटला बराच वेळ लागायला लागलाय. सुटला.
सुटला.
शेवटचा या मैदानातला सेमी 8 सुटला आणि 8 मध्ये या ठिकाणी 7 गाड्या लढत चालू आहे.
सेमी 8 सुटला. सुंदर अशी लढत सुरू झाली.
कोण होतोय आठवा बैलगाडी मालक फायनलला पात्र?
तिकडे मन्या ओम, इकडं सुंदर गाडी मध्ये बघिरा गोविंदा कोण होतोय फायनल साठी पात्र? लढत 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 आणि अखेर
बाबा घेतला निकाल. टेंबरे कर्जत या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्या चालकाचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे. फायनलचे बैलगाडी मालक या.
सुंदर गाडी पाहिली दक्ष गोपीनाथ तुंगे स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरेकरांचा गोविंदा पाहिला. गोविंदा सोबत पाहिला चायना ग्रुप मानिवले एकविरा ग्रुप बिरदोलेकरांचा बगीराबाई. अभिनंदन संदेश शेठ पडवळ एकविरा पुणे.
गाडी फायनल साठी पात्र. आणि तुळजाभवानी प्रसन्न कुमार प्रिन्स सतीश शेठ पाटील चिंचपाडा पनवेल शारदापाली पुणे महाराष्ट्र राज्य यांचा पक्ष देखील फायनल साठी सज्ज.
त्यामुळे आधीच मागे सरून आखाड्याचा आनंद घ्या.
सुटला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू आहे. कोण होतोय कर्जत केसरी मैदानाचा 1 नंबर आणि 1 लाखाचा मानकरी? सगळ्यांचाच कस पडलाय. पलीकडे घरचा साथ पळतोय, अलीकडे भुंगा पळतोय, पलीकडे सिकंदर शॉर्ट का सिकंदर लढत आणि दोन.
शेठ पाटील कोयता अंबरनाथकर, काना शेठ पाटील नियोजनाचा एकटा.